मोठी मोठी तीन खजरे धरले तिथं हात पडला.
थोड्या मोठ्या लांब जा.
असले असले येऊ दे येऊ दे पारस.
पारस येईल, थांब
कदम सारखा येतोच घेऊन नाही ते वर.
हे आकडे घेऊन किलो परत पंधरा ते वीस किलो. वीस वीस किलो.
हे टाक टाक, हात टाक, हात टाक.
थांब थांब, काय नको, थांब, जाणार नाही.
नाही जाणार नाही परत. थांब परत थांब थांब थांब.
थांब थांब हा, पंधरा ते वीस किलो आहे. मित्रांनो जिताडा बघा जिताडा.
ढेगडे ढेगडे ढेगडे.
हे मशे मशे तू बॅग ठेवून वरती येता.
हे जा, हे नेजा वरती.
नाही नाही हे मला तुझं घुसपडू नको, मला चांगला फोटो काढायचा होता.
अरे हो, पण तो वरती जाऊ दे पहिला.
गळब एकच अडकलाय मला, तोंडात टाक ना हात.
डोल्यात अडकलाय तो पण.
गणेश जाईल अरे, तोंडात टाक हात.
अरे प्रॉपर
नाही नाही लागत, दुसऱ्या साईडला टाक. डोळ्यात अडकलाय मला. ए बर्फ भेटेल का पण आता?
अरे किती आहे दाखव.
वीस एक किलो आहे. ए बॅगी बॅगी पारस बॅग घाल, पारस एक बॅग घाल.
बॅग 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 बॅग
सगळे जण बॅग घाल आता एक एक.
फोन आहे, फोन आहे.
ए गरी टुपेल देखो, पॉपर टुपेल पॉपर टुपेल गणेश पॉपर टुपेल आता.
थांब थांब, मी प्रॉपर घेतो.
हा बघा किती मोठा लागलाय.
कुठे का कमीत कमी वीस किलोचा हात आपल्या मित्राला दुसरा भेटलाय.
ढंगडा ढंगडा.
तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ जर अशाच जर बघायच्या असल्या
पारस गैरीत एक डोळ्याला लागली.
हो
तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
थांब थांब थांब, काढू
ए काढू नको पारस, ती
काढू नको
काढू नको
काढू नको.
नको.
नको काढू.
तर बघा मित्रांनो, हा बघा
ए गणेश, ए पारस पारस
खौल बघा
त्याचा खौल बघा, हा बघा
पारस पारस, ए ती पण बॅग घ्या.
काय.
नाही त्याला घ्यायला सांग तिथं.
हा बघा.
ए वागला तसाच घे चल.
माझी बॅग घे, खौल खौल दाखव व्हिडिओ मध्ये, खौल घे बघ.
यो घेल पारस. कौल जामच मोठा आहे बे.
माझी बॅग घे, बॅग घे परत बॅग घेशील
बॅग घे, बॅग घे.
टॉर्च हेटला मारतो.
डायरेक्ट वर ना.
आणि बाटली घे.
हे मला फोटो काढू दे रॉड सोबत.
अरे तिथं काढू बांधावर.
फक्त घस घसपटवू नकोस.
त्याला घेतच ना वरती. ती बाटली.
अरे बाटली देतात त्या.
बाटली घे ती.
मी व्हिडिओ अरे
अरे फोन दे की त्याचे रॉड दे.
हे ते मसे
बनवतोय मी व्हिडिओ माका
अरे फोन
बाटली घे, व्हिडिओ व्हिडिओ बनव,
म्हणजे ते इथं कडक झाले.
व्हिडिओ घेऊन ये.
आता चाललेलो आहे आम्ही वर घेऊन.
त्याला वर घेऊन चाललोय.
अरे त्याला तर खोलू खोलू
गणेश पाटील और पारस घेऊन चाललोय, बघू शकता तुम्ही.
किंमत नाही रे
बर्फ कुठे भेटेल?
बर्फ भेटल आपल्याला पारस.
अरे आपण बर बर्फ कुठून पण आणू रे?
आपण मी आहे ना कुठं पण आणून देईन तुला बर्फ. चल
वीस किलो.
किलो
तुला फोटो पाहिजे.
हा
आता फोटो पाहिजे.
हे वागला अंड्याच आहे रे. मला वाटते मादी आहे ती.
मोठे मोठे बॅरा मादीच असतात.
परू नको रे बाबा.
मला वाटते मादीच आहे बघ परत.
अरे मोठे जिताडे मादीच असतात.
आता चाललोय आम्ही वर घेऊन पाण्यातून.
त्यांनी पकडून ठेवलाय गणेश.
गणेश पाटीलने पकडून ठेवलाय त्याला.
ती बघा तिथे लोक थांबलेत, आता बघूया.
आजची लेवल झालेली आहे, आता उद्या भेटू.
आता आता तर आता स्पिनिंग करायला भेटायची ना. आता जामच पाणी खूप भरलंय. आता घरी जाय घरी जायला लागेल लागेल.
फोटो.
आता उद्या बघू उद्या कसं काय. आता तर उद्या यायला लागेल आपल्याला मित्रांनो. आता चाललोय वरती, बघूया.
किती आहे की फोटो का मित्रांनो, साईज बघा याची कसली मोठी आहे.
त्याच्यापेक्षा दोघांपेक्षा मोठा आहे काय रे?
एक नंबर खजुरा भेटलाय रे.
दोघांपेक्षा मोठा आहे.
हो बघा साईज बघा. मंगळ मंगळ अरे बघा
करायला ती बघा वरती घर लागली.
हा राहू दे, राहू दे, पॉपर राहू दे, मला फोटो काढायचा.
ती बघा गल बघा कुठं लागली त्याच्या,
हे बघा हलकोच्या लोरला भेटलाय. कमीत कमी पंधरा ते वीस किलो तो मित्राला. हे दुसरं म्हणजे त्याला तर बघ आनंद कसा वाटतो.
बघू शकता तुम्ही.
चला
अरे येत जा.
बघा आजची आपली कॅच.
हा बघा धामण आलेला आहे.
आमचा स्पॉट तर जामच लक्की आहे.
हे बघा सगळे बघायला आलेत. हा बघा,
तर चला आता आपण आजचा फिशिंग इथं.
हा बघा तो बेस मास्टर आलेला आहे, बेस
तर
अरे गप जरा,
मास्टर.
मित्रांनो
मधी मधी नको बोलूस.
तर मित्रांनो आज आपल्याला हा एक जिताडा मासा भेटलेला आहे आणि आता फिशिंग आता आपण संपवतो आणि आता चाललो आपण सगळे घरी.
तर
मायनस केलेला आहे झिरो झिरो.
तुला एक
चल दे आता देखूया आता किती किलोचा होते तो. हा बघूया.
झाला लाव.
हेच लावायला लागेल काहीच मजबूत आहे.
ते थोपेल कसं थोपेल गण्या? बोटाला लाव.
आली
ए
आपण
त्याला कसं काय
टँक कसं
बोटाला ना.
बावटी काही लावतात
आई लावतो ना तोंडाला यांची फाडताना याच्यान त्याच्यान फाडतान.
अरे तोंडाला ना तोंडाला
भारतानी
मग काय
मग काय
पाडतो पाडतो, मी काहीच नाही घेत, मी याला पोचू दे पहिला.
ते फाड. हो
चौका चल बाय. त्याचा नंबर पाठव मला, नाही तर तू बोलून घे त्यासोबत.
फारच हाडू इथल्यावर
हा फाड फाड.
पाड.
हो मग काय फाडतानूच.
हम्म बाबा माझे मारशील.
अरे वीसच्या वर.
फारशीन का काय लवड्या इथे
हा हा सांग
हा
पुन्हा मारलास
त्याला, विचार कसा किलो देईल विचार.
नाही
हा
इथे हे बाजू फाट लागे इथे ॲडजस्ट इथे
नाही
याला
इथे इथे उलटा ठेव यांशी उलटा ठेव.
नाही तो
हो हो ठेव का
काय बघ
हा बा नाही नी बरोबर आहे नी.
उचल उचल उचल.
हे बावटी मंगळ
एक एका शेपट उचला.
नाही, शेपूट कसं उचलून चालेल? ते- त्याचं पूर्ण घ्यायला लागेल.
किती किलो आहे ते? याला काय
धरून ठेव.
थांब थांब थांब.
उचल अजून वरती उचल, चिटाकला हेटला.
आठ अठरा पर्यंत जातं, अठरा पर्यंत.
उद्या किती किलो मोठा, किती किलो आहे रे?
अठरा अठरा पर्यंत जातं.
अरे हो.
तोंड करते दिसणार हो, दिसणार.
सतरा अठरा आठ आठ अठरा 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 अठरा.
हा? अठरा. योगा मित्रांनो, अठरा किलोचा जिताडा भेटलेला आहे आणि हा दुसरा आपल्या मित्राला. तर चला आता आपण घरी जाऊ.
चला आपण झोपू.
हे घेऊन ठेव.
पाच.
अरे तू त्याला
केलीत काय?
हा.
विचार तर, तो काय बोलतोय बघ.